नमस्कार. तुझे गीत गाण्यासाठी सूर लावू दे रे या प्रसिद्ध गीताचे तीन अंतरे गेल्या तीन भागामध्ये नोटेशनसह आपण पाहिले, अभ्यास केला. आता हा शेवटचा जो भाग आहे आजचा चौथा, त्याच्यामध्ये आपण या गीताचा चौथा अंतरा नोटेशनसह प्रात्यक्षिकासह बघणार आहे. आणि त्याचबरोबर हे गाणं कराओकेच्या ट्रॅकवर कसं वाजू शकतं किंवा कसं वाजवायचं हेही आपण बघणार आहे. चौथा अंतरा असा आहे, एक एक नक्षत्राचा दिवा लागताना आणि फुले होण्यासाठी कळ्या जागताना, पौर्णिमा स्वरांची माझ्या तुला वाहू दे रे, तुझे गीत गाण्यासाठी सूर लावू दे रे. आता याच्या पूर्वीच्या भागामध्ये प्रत्येक अंतऱ्याचं नोटेशन मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, परंतु माझ्या असं लक्षात आलेलं आहे की ज्यावेळेला हे नोटेशनचं मी कॉपी आणि पेस्ट करतो त्यावेळेला त्याच्यामध्ये काही त्रुटी राहून जात आहेत. म्हणजे उदाहरणार्थ कोमल निषाद असेल तर त्याच्या खाली आडवी रेघ असते, कोमल धैवत असेल तर त्याच्या खाली आडवी रेघ असते, कोमल गांधार असेल तर त्याच्या खाली आडवी रेघ असते. ती त्या कॉपी पेस्टच्या प्रक्रियेमध्ये त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येत नाही असं माझ्या लक्षात आलं आणि त्यामुळे तो गोंधळ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मी आता असं करतो की आता या भागाचा जो अंतरा आहे त्याचं नोटेशन मी शेवटी तुम्हाला व्हिडिओ स्थिर करून दाखवतो आणि तो जरा मोठा करून दाखवतो. त्याची तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि तो तुम्ही जपून ठेवा आणि त्याच्यावर तुम्हाला हवा असेल तर ते प्रिंटआउट घेता येत असेल तर घ्या आणि त्याप्रमाणे त्याचा सराव करा. चौथा अंतरा आपण आता बघतोय, बघा. आता या चौथ्या अंतराची सुरुवात जी आहे ती पंचमापासून होते. आपलं हे गाणं आपण काळी एकमध्ये घेतलेलं आहे, मूळचं गाणं पण काळी एकमध्येच आहे. एक एक नक्षत्राचा दिवा लागताना, एक एक पससानी नक्षत्राचा, सारे रे सा सारे ग ग, एक एक नक्षत्राचा प सा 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 नि सा रे रे सा सा रे ग दिवा लागताना रे ग रे ग सा सा रे सा नि सा रे सा रे सा नि सा रे सा नि दिवा लागताना रे ग रे ग सा सा रे सा नि सा रे रे सा नि दिवा लागताना रे ग रे ग सा सा रे सा नि सा रे आणि फुले नी नि सा रे सा आणि फुले नी नि सा रे सा होण्यासाठी होण्या धनी धप होण्या धनी धप साठी धनी धप धनी धप प प धनी सा धनी धप प प धनी सा होण्यासाठी कळ्या कळ्या धनी धप कळ्या कळ्या जागताना कळ्या धनी धप गनी धप गनी धप म ग रे ग रे सा कळ्या जागताना धनी धप. हा ध जो आहे तो शुद्ध धैवत आहे आणि पुढचा ध आहे तो कोमल धैवत आहे. धनी धप धनी धप गनी धप म ग रे ग रे सा धनी धप गनी धप म ग रे ग रे सा कळ्या जागताना पौर्णिमा साध प म ग पौर्णिमा स्वरांची माझ्या साध प म ग रे सा नि सा म ग रे सा रे सा साध प म ग रे सा नि सा म ग रे सा रे सा, सा ध प म ग रे सा नि सा म ग रे सा रे सा, पौर्णिमा स्वरांची माझ्या. आता यानंतर एक आलाप आहे आणि तो आलाप जो आहे पौर्णिमा स्वरांची माझ्या ही ओळ संपल्यानंतर जिथून आवर्तन पुन्हा चालू होतं 8 मात्रांचं, केहरवा ताल आहे, तर 8 मात्राची 3 आवर्तनं जवळपास हा आलाप आहे. तो कसा आहे तर बघा. आता हा आलाप असा आहे बघा. नि प नि प म ग, नि प नि प म ग, नि प नि प म ग, म प नि सा रे सा रे ग रे सा, नि प नि प म ग, म प नि सा रे सा रे ग रे सा, नि ध प ध प म ग, नि ध प ध प म ग. याचे 4 भाग करायचे. नि प नि प म ग म प नि सा रे, हा एक भाग. नि प नि प म ग म प नि सा रे. आता हे प्रॅक्टिस करत असताना सुरुवातीला सावकाश करायचं, त्याच्यानंतर हळूहळू त्याचा स्पीड वाढवायचा. नि प नि प म प नि प नि प म ग म प नि सा रे, दुसरा भाग. सा रे ग रे सा, सा रे ग रे सा, नि ध प ध प म ग, सा रे ग रे सा, नि ध प ध प म ग, सा रे ग रे सा, नि ध प ध प म ग, नि प नि प म प नि प नि प म ग म प ध, नि प नि प म ग म प नि सा रे सा रे ग रे सा, नि ध प ध प म ग. हे दोन भाग झाले. ग म प नि सा, तिसरा भाग. ग म प नि सा, ग म प नि सा, चौथा भाग. नि प म ग रे सा नि सा, नि प म ग रे सा नि सा. आता हा सलग कसा वाचतो बघा. नि प नि प म ग म प नि सा रे सा रे ग रे सा, नि ध प ध प म ग, ग म प नि सा नि प म ग रे सा नि सा. आकारमध्ये हा घ्यायचा. आ आ आ नि प नि प म ग म प नि सा रे सा रे ग रे सा नि ध प ध प म ग ग म प नि सा नि प म ग रे सा नि सा. आ आता यानंतर पुन्हा पौर्णिमा स्वरांची. बघा, आलापानंतर लगेच सुरू होतं. पौर्णिमा स्वरांची माझ्या साध प म ग रे सा, साध प म ग रे सा नि सा रे ग रे सा रे सा. तुला सा सा प प ध म प सा नि सा रे नि ध म तुला वाहू दे रे. सा सा प प ध म प सा नि सा रे नि ध म तुला वाहू दे रे तुझे गीत गाण्यासाठी. आता या अंतरामध्ये जो आलाप आहे तो थोडासा कठीण आहे आणि हळूहळू हळू त्याचे चार भाग करून त्याचा पूर्णपणे अभ्यास करून त्याचा सराव करून मग त्याचा स्पीड वाढवून तो 3 आवर्तनामध्ये तो बसवावा लागेल. 3 आवर्तन म्हणजे 8 त्रिक 24 मात्रामध्ये तो बसतो. आता ते कसं बसवायचं हे सांगतो तुम्हाला मी. बघा, आता मी पहिल्यांदा नोटेशन सकट गाणं वाजून दाखवतो. हा अंतरा वाजून दाखवतो. प प प सा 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 नि सा रे रे सा सा रे ग रे ग रे ग सा सा रे रे ग रे ग रा सा रे सा नि सा रे सा रे सा नि सा रे रे सा नि सा रे रे सा नि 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 सा रे सा ध नि ध प प प ध नि सा ध नि ध प ग नि ध प म ग रे ग रे सा सा ध प म ग रे सा नि सा म ग रे सा रे सा सा ध प म ग रे सा नि सा म ग रे सा रे सा नि प नि प म ग म प नि सा रे सा रे ग रे सा नि ध प ध प म ग ग म प नि सा नि प म ग रे सा नि सा. आ पौर्णिमा स्वरांची माझ्या साध प म ग रे सा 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 रे ग रे सा रे सा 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 प प ध म प सा नि सा रे नि ध म तुझे गीत गाण्यासाठी.
आता तालामध्ये हे कसं वाजतं ते बघू आपण आता. पुन्हा वाजून दाखवतो.
नोटेशनप्रमाणे हा अंतरा कसा वाजवायचा हा मी तुम्हाला दाखवून दिलेला आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला असं वाटेल की मी वाजवताना खूप गडबड केली किंवा ते, परंतु माझी अशी एक सूचना आहे की हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबच्या याच्यामध्ये तुम्ही स्पीड कमी करू शकता त्याचा, आणि ते तुम्हाला करून तुम्हाला त्याप्रमाणे रिव्हर्स फॉरवर्ड वगैरे करून तुम्हाला ते करावं लागेल. याच्या नोटेशनची प्रत तुम्ही तुमच्याकडे डाउनलोड करून ठेवा. आणि अर्थात मागच्या ज्या तीन भागांचे नोटेशन मी डिस्क्रिप्शन दिलेलेच आहेत, नोटेशन ते योग्यच आहेत, पण त्याच्यामध्ये झाले असं की कोमल स्वरांचे जे खुणा आहेत त्या खुणा त्याच्यामध्ये आलेले नाही आहेत. पण ते तुम्ही समजून करा, कारण आता त्याच्यामध्ये निषाद कुठं कोमल आहे, हा निषाद कुठं कोमल आहे, हा धैवत कुठे कोमल आहे, हा गांधार कुठे कोमल आहे. आता याच्यामध्ये शुद्ध गांधारचा प्रश्नच येत नाही, याच्यामध्ये शुद्ध गांधार नाहीच आहे. याच्यामध्ये कोमल निषाद, कोमल धैवत आणि कोमल गांधार हे तीन स्वर कोमल अनेक ठिकाणी आलेले आहेत. त्याशिवाय धैवत शुद्ध पण आलेलं आहे आणि निषाद काही ठिकाणी निषादही शुद्ध आलेला आहे. तिन्ही लोक, तिन्ही लोक. त्याच्यानंतर शेवटचं कडवं हा इथं शुद्ध निषाद आलेला आहे. प सा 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 नि सा रे रे सा सा रे ग. तर आता हे सगळं समजून त्याप्रमाणे या गाण्याचं प्रॅक्टिस तुम्हाला करायचं आहे. मला जेवढं देता येईल तेवढं मी दिलेलं आहे माझ्या शक्यतेप्रमाणे. आणि काही गोष्टी अशा आहेत की तुम्हाला ते गाणं ऐकून त्याच्यातला बारकावा कुठे कुठे आहे, काय काय आहे, गमक कुठं आहे, कण कुठं आहे, हा अभ्यास तुमचा तुम्हालाच करावा लागणार आहे. कारण ते नोटेशनमध्ये हे सगळं नाही देऊ शकत मी, आणि जरी दिलं तरी ते तुम्हाला पुन्हा वाचून करणं शक्य नाही आहे. काही गोष्टी ह्या समजूनच कराव्या लागतील. तर आता याच्यानंतर मी तुम्हाला हे गाणं कराओकेच्या ट्रॅकवर कसं वाजतं हे दाखवणार आहे, ते बघूया आपण.
अशा पद्धतीनं आपण कराओके ट्रॅकवर हे गाणं कसं वाजवायचं हे आपण बघितलं. आता याच्यानंतर या चौथ्या अंतऱ्याचं नोटेशन मी तुम्हाला स्क्रीनवर देणार आहे आणि तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि तुमच्याकडे ते जपून ठेवा. अशा पद्धतीनं आपण हे गाणं 4 भागामध्ये आज पूर्ण केलेलं आहे. मला वाटतंय हे अतिशय थोडंसं अवघड गाणं आहे, पण तुम्ही प्रयत्न करा, तुम्हाला ते जमेल. आणि प्रयत्नांती परमेश्वर, जसं प्रयत्न केल्याशिवाय काही साध्य होत नाही तसं आहे ते सगळं. माझ्या शुभेच्छा तुम्हाला. आणि या पद्धतीनं आता आपण थांबूया इथे. मी तुम्हाला ते स्क्रीनशॉट देतो, तो घ्या आणि या गाण्याचा सराव करीत राहा. यापुढं आपण आता नंतर एका पुढच्या एपिसोडमध्ये नवीन गाणं घेऊ. तोपर्यंत थांबूया आपण. धन्यवाद.